येवला शहर पोलिसांकडून नायलॉन मांजा विक्रेत्यांवर कारवाई. 14,500 रुपयांचा 29 बंडल नायलॉन मांजा जप्त. संक्रांत उत्सवाच्या पार्श्वभूमीवर नायलॉन मांजावर सरकारनं बंदी घातली असूनही ही बंदी झुगारून येवल्यातील काही विक्रेते नायलॉन मांजाची विक्री चोरीछुपे पद्धतीनं करत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी समदा पार्क, अमिना नगर या ठिकाणी छापा टाकलाय. अफसर अन्सार शेख यांच्या ताब्यातून 14,500 रुपये किमतीचे 29 नायलॉन मांजाचे बंडल जप्त करण्यात आले असून पर्यावरण संरक्षण अधिनियमानुसार कारवाई करण्यात येत आहे. DS4 Marathi न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
सर्वांना नमस्कार. मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन, येवला शहर पोलीस ठाणे. आपल्या सर्वांना माहिती आहे की गेल्या आठवड्यातच आम्ही मांजा विक्रेते आणि मांजा वापरणारे यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याबाबत आवाहन केले होते. त्या अनुषंगाने आज पोलीस ठाण्याचे जे आमचे अंमलदार होते त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीप्रमाणे समद पार्क, अमिनानगर, येवला येथे राहणारे अफसर अन्सार शेख यांच्याकडे 29 मांजाचे रील आम्हाला मिळून आलेले आहेत. त्याची किंमत साधारण 14,500 एवढी आहे. तर त्यांच्यावर आपण पर्यावरण संरक्षण अधिनियमाप्रमाणे कारवाई करत करत आहोत. पुढील तपास चालू आहे. ते सर्व येवला शहरवासियांना आवाहन आहे की त्यांनी नायलॉन मांजाचा वापर करू नये, त्यामुळे कोणालाही इजा, अपघात होऊ शकतात. सर्वांनी आपले संरक्षण करावे आणि नायलॉन मांजाचा वापर टाळावा.